25 झटपट बातम्या. बातम्या बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. दुष्काळी अनुदानासाठी ताकतोड्याचे शेतकरी चढले मोबाईल टॉवरवर. गेल्या वर्षभरापासून जिल्ह्यातील शेतकरी अनेक संकटाचा सामना करत आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. मध्यंतरी शासनाने दुष्काळी अनुदान जाहीर केले, परंतु आतापर्यंत एकही शेतकऱ्यांना खात्यावर पैसे पडलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून रब्बी हंगामात पेरणी कशी करावी हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा राहिला आहे. त्यामुळे शेतकरी हा संतप्त झाला आहे. मोबाईल टॉवरवर चढण्याचा निर्णय घेतला, जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही असा इशारा शासनाला शेतकऱ्यांना दिला आहे. शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावर बियाणे, महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे सादर केले आहे आवाहन. खरीप हंगाम जवळ येऊन ठेवला आहे तरी शेतकरी मशागत करून पेरणीसाठी शेत तयार करत आहे आणि पाऊस पडताच पेरणीची लगबग सुरू होणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या बियाणांचे नियोजन शेतकरी करत आहे. त्यातच येवला कृषी विभागाने विविध पिकांचे बियाणे वाटप करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र कृषी विभागामार्फत पीक प्रात्यक्षिका अंतर्गत व प्रमाणित बिये अंतर्गत शेतकऱ्यांना विविध पिकाच्या बियाणांचे वितरण करण्यात येत आहे. सोयाबीनला क्विंटल मागे 4,500 आणि 30 किलो बियाण्याला 3,200 रुपये भाव. भाव वाढण्याची शक्यता या आशेने आजही 30% शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या घरात ठासून ठेवले आहे, परंतु भाव वाढत नाही आणि सद्यस्थितीला सोयाबीनला 4500 प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळत आहे. परंतु आता खरीप हंगामात या पेरणीसाठी सोयाबीन बियाण्यांचा 30 किलोच्या बॅगला 3,200 ते 3,500 रुपये मोजावे लागत आहे. जननी सुरक्षा योजना कोणत्या महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असणार आहे 1,500 रुपये. जननी सुरक्षा योजना दारव्हा तालुक्यात किती जणांना मिळणार आहे याचा लाभ. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत सिझेरियन नॉर्मल प्रसूती झालेल्या पात्र महिलांना आर्थिक सहाय्य दिले जात आहे. दारव्हा तालुक्यातील एप्रिल महिन्यात 69 महिलांना या योजनेचा लाभ घेतला आहे. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त फळबागांची तहसीलदारांकडून पाहणी. मागील अनेक दिवसांपासून तालुक्यातील वातावरणात बदल होत आहे. आठवड्यातील वादळ वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत आहे. या झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे रब्बी पिकाचे आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याची तहसीलदार सोनाली यांनी पाहणी करून नुकसानग्रस्तांना मदत देण्याचे आवाहन केले. पीक कर्जाची नियमित फेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून दुहेरी व्याज वसूल. कापसाला 86,000 तर सोयाबीनला मिळणार 66,000 रुपयांचा पीक कर्ज. नाबार्डच्या सूचनेनुसार राज्यस्तरीय तांत्रिक समितीची शिफारस. सरकार देते पण शेतकरी घेईनात. केवायसी नसल्यामुळे 71 कोटी पडून आहेत. 1,08,814 शेतकऱ्यांना मागील 2 वर्षातील अनुदान वाटप. देव देतो पण कर्म नेतो या म्हणीचा प्रत्यय सध्या जिल्हा प्रशासनाला येऊ लागला आहे. राज्य शासनाने दुष्काळ, सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिले आहे. परंतु जिल्ह्यातील 1,08,814 शेतकऱ्यांना आपली केवायसी केली नसल्याने 71 कोटी 7 लाख रुपये वाटपाअभावी पडून आहेत.
किनगाव जट्टू परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित. या परिसरात मागील वर्षी खरीप हंगामात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या नुकसान भरपाईपासून आतापर्यंत वंचित आहे. पीक विमा भरपाई रक्कम बँक खात्यात तात्काळ जमा करण्यात यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. अवकाळीचे 33 कोटी 30 लक्ष रुपये जमा, ई-KYC करा, तहसीलदारांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीमुळे रखडलेले अवकाळी पावसाचे अनुदान तालुका महसूल विभागात जमा करण्यात आले असून सदर अनुदान खात्यात वर्ग करण्यास बँक खाते क्रमांक, FICR आणि आधार कार्ड क्रमांक इत्यादी गावातील तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्याकडे उपलब्ध करून देण्याचे आवाहन तहसीलदार यांनी केले आहे. फळबागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाखांची मदत द्या. जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा तीव्र झालेल्या आहेत. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना मोसंबीच्या फळबागा नष्ट झाल्या आहेत. यामुळे सरकारने फळबागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1 लाख याची मदत द्यावी अशी मागणी माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांनी केली आहे.